कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. श्रावण सोमवार निमित्त शहरात महादेव मंदिरात पूजनासाठी भाविकांची गर्दी. मुरुम, तारीख अठ्ठावीस. श्रावण मास सुरू झाले आहे. श्रावण मास महिन्यातील पहिल्या सोमवारी मुरुम शहरातील विविध भागातील महादेव मंदिरात अभिषेक पूजन संपन्न झाले. शहरातील अशोक चौक महादेव मंदिरात सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांची गर्दी होती. किसान चौकातील जोडलिंगेश्वर मंदिरातही भाविकांची दर्शनासाठी गर्दी होती. हनुमान चौकातील कपिलेश्वर मंदिरातही भाविकांनी श्रावण सोमवार निमित्त कपिलसिद्ध मल्लिकार्जुनाचे दर्शन घेतले. यशवंतनगर येथील महादेव मंदिरात सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी गर्दी होती.
संयुक्तं ताम्रं प्रतिग्रातं हिरण्यगर्भगर्भशे अनन्तपक्षसं पूर्वे घण्टारवस्त्रकोपनाशनं हर ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माण्यां प्रथमान्यासं देहनाकं महिमाना सन्ति यत्र पूर्वे साधा सन्त देवा.
हो काकू, थोडा सरका. हो काकू.
ओम गुरुदेवो महादेवो गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रभुपापनाशाय प्रभुफलसिद्धे प्रसिद्ध परमेश्वर श्री साम सदाशिवाय नमः. नमः शिवाय शांताय नमः सोमाय शंभवे नमः शिवाय कल्याणपते ते नमो नमः. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा.